नमस्कार, आपलं सर्वांचं Priyanka's Recipeमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाचा आवडतीचा पदार्थ म्हणजेच लोण्यासारखे मऊसूत असे उकडीचे मोदक, ज्यांना पाकळ्या काढायला जमत नाही त्यांच्यासाठी अगदीच सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. यामध्ये आता आपण दीड वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. आता आपण ओलं खोबरं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर इथे आपण ओलं खोबरं व्यवस्थित असं पाच मिनिटासाठी परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण आपण खोबऱ्याच्या निम्मच घालायचं आहे, म्हणजेच सारण गोड पण व्हायला पाहिजे आणि जास्त गुळाचं पाणी पण राहिलं नाही पाहिजे. तर सगळ्यात आधी आपण हा गूळ खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण गूळ व्यवस्थित असा खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता दोन मिनिटांसाठी आपण हे सारण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपण मोदकाचं सारण दोन मिनिटांसाठी शिजवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जायफळ आणि वेलची पावडर घातलेली आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता आपण हे सारण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. सारण तयार झालेलं आहे. आता आपण उकड काढून घ्यायची. त्यासाठी इथे एक ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तूप घालायचा आहे. चमच्याला राहिलेलं तूप पण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला आता उकळी आलेली आहे. आता थोडं थोडं करून तांदळाचं पीठ पाण्यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील.
तर इथे आपण सर्व पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. गॅस आपण आता बंद करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवायचं आहे यावरती. दहा मिनटं झालेली आहेत. आता यावरचं आपण झाकण काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण एका मोठ्या परातीमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. पीठ आता आपण या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पीठ गरम असल्यामुळे वाटीने किंवा पेल्याने आपण मळून घ्यायचं आहे. त्याने आपल्या हाताला चटका लागणार नाही आणि पिठामध्ये जर गुठळ्या राहिल्या असतील तर त्या पण मोडून जातील. आता आपण पीठ हाताने मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी लावून हाताला पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता यावरती आपण थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि परत एकदा मळून घ्यायचं आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. आधी आपण हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि हातावरती व्यवस्थित असा गोल आकार करून घ्यायचा आहे पिठाचा. आता आपण या गोळ्याची पारी बनवायला सुरुवात करूया. पारी किंवा वाटी तुम्ही याला म्हणू शकता. तुम्हाला पाहिजे तितकी तुम्ही पातळ पारी बनवू शकता. इथे आपली पारी बनवून झालेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया.
आता आपण याच्या कळ्या पाडून घेऊया. व्यवस्थित अशा खालपर्यंत आपण प्रेस करून कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. एक बोट मध्ये घालायचं आणि दोन बोटांनी बाहेरून प्रेस करायचं. अशा पद्धतीने आपण कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण हलक्या हाताने दाबत दाबत मोदकाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला पहिला सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरा पण मोदक तयार करून घ्यायचा आहे. हाताला आपण आधी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण पारी बनवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. पहिला मोदक दाखवला त्याप्रमाणे आपण हा दुसरा मोदक पण तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण हलक्या हाताने प्रेस करून मोदकाचा आकार द्यायचा आहे.
तिसरा मोदक पण आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. तर इथे आपण आधीच टोपामध्ये पाणी गरम करून वरती चाळणी ठेवलेली आहे आणि आता या चाळणीला आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता या चाळणीमध्ये आपण सर्व मोदक ठेवून घेऊया. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनिटासाठी आपण वाफवून घेऊया मोदक. दहा मिनटं झालेली आहेत, आता झाकण काढून घेऊया आपण. मोदक वाफवून तयार झालेले आहेत. आपण ही चाळणी साईडला काढून थंड करून घेऊया मोदक आणि नंतर मग हाताला पाणी लावून आपण मोदक काढून घेऊया. तर इथे आपण एका प्लेटमध्ये मोदक घेतलेले आहेत, त्यावरती आपण थोडं थोडं तूप सोडून घेऊया. लोण्यासारखे मऊसूत असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.